तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण बघत आहात की आज आहे 8 जून 2024. तर मान्सूनची प्रगती आज आपण बघूया. मान्सून हा पश्चिम महाराष्ट्रातून बराच वर सरकताना दिसतोय. आज तो जवळपास मराठवाड्याचा धाराशिव, लातूरचा परिसर तसेच बीडचा भाग व्यापताना दिसतोय. तर इकडे पश्चिम बंगालची जी दुसरी शाखा आहे ही अजूनही 3 दिवसापासनं तिथेच अडकलेली दिसत आहे. तर मिझोराम, त्रिपुरा त्या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण की जसे की मागील व्हिडिओमध्ये अंदाज दिलेला होता की याचं जवळपास विदर्भामध्ये याचं आगमन जे आहे ते 11 तारखेला राहील. तर आपण अजूनही 30 तारीख खरी ठरण्याची आशा बाळगू. तर मुंबईला याचं साधारण उद्या रात्रीला किंवा परवा सकाळी आगमन होणार. तर आता आपण बघूया पुढील परिस्थिती राज्यामध्ये काय राहील. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण बघत आहात की हे जे येणारे 3 दिवस आहे ते संपूर्ण राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तर या 3 दिवसामध्ये 3 दिवसानंतर बऱ्याच जणांच्या पेरण्या आपल्याला उरकताना दिसेल. तर हा जो पाऊस आहे मुख्यत्वे नाशिक, नगर, धुळे, नंदुरबार, संभाजीनगर, जळगाव तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्र, धाराशिव, लातूर, नांदेड आणि पश्चिम विदर्भ या भागामध्ये याचं प्रमाण जास्त राहील. पूर्व विदर्भामध्ये आजपासून गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये पावसाला सुरुवात होताना दिसते. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया की जसं की आपण मागील अंदाजामध्येच सांगितलेलं होतं 16 ऑक्टोबर 2023 रोजी की जून महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण थोडंसं कमी राहील, बाकी महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण हे जास्त राहील. तर जून महिन्यामध्ये काय होतं आहे की 12 ते 17 दरम्यान एक छोटासा खंड बघायला मिळतो आहे. तर हा जो खंड आहे तो पश्चिम किनारपट्टी आणि पूर्व विदर्भ वगळता बाकी भागामध्ये राहील. तर शेतकरी मित्रांनो, एकदम घाबरण्याचं असं कुठलंही कारण नाही आहे की एकदमच पाऊस हा संपूर्ण बंद पडेल म्हणून. काही राज्यामध्ये स्थानिक वातावरणामध्ये काही काही भागामध्ये पाऊस हा पडणारच आहे. तर आपण बघूया की साधारण 18 तारखेपासून परत राज्यात चांगल्या पावसाला सुरुवात होताना दिसतंय. तर हा पाऊस 19, 20, 21, 22, 23, 24 या दिवशी राज्यामध्ये जोरदार असा पाऊस परत कमबॅक करताना दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, मी आपणास एकच सांगू इच्छितो की काही जण घाबरवण्याचं काम करताय, तर त्यांच्या अंदाजाकडे आपण लक्ष नका देऊ. यावर्षी हा पाऊस हा चांगला आहे आणि सर्वांना मृग नक्षत्राच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांची पेरणी ही 100% सफल होणार आहे आणि सर्वांना भरभराटीचं असं हे वर्ष जाणार आहे. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर थोडक्यात आपण आजची परिस्थिती कशी राहील ते बघूया. तर राज्यात आता पावसाला सुरुवात झालेली आहे. विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. अमरावती जिल्हा, यवतमाळ तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाला सुरुवात झालेली आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर तसेच कोकणचा भाग, पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस सुरुवात होतो आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये प्रवरा संगम, राहुरी या भागामध्ये पावसाला सुरुवात होते. इकडे उत्तर भागामध्ये जळगाव, जामोद, मलकापूर, बुलढाणा, खामगाव, अकोला, अकोट संध्याकाळी वातावरण बनणार आहे. नंतर रात्रीला यवतमाळ जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला वातावरण बनताना दिसत आहे. संभाजीनगरमध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळेल. नगर जिल्ह्यामधील कोपरगाव, राहुरी, नगर मध्य, पाथर्डी परिसर, वैजापूर परिसर या भागामध्ये जोरदार विजेंच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळेल. मध्यरात्रीचं वातावरण बघूया. मध्यरात्रीचं मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार असा पाऊस बघायला मिळतोय. सोबतच बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला जळगाव जिल्हा हा आज जोरदार बरसणार आहे मध्यरात्री. तसेच नाशिकच्या मालेगाव वगैरे या भागामध्ये पण भरपूर असा जोरदार पाऊस बघायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस हा सलग 3 दिवस आपल्या राज्यामध्ये बरसणार आहे. मान्सूनपूर्व पाऊस आहे हा. हा जसजसा अरबी समुद्रातील कमी दाब पट्टा वरवर सरकताना दिसतोय तसं तसं या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे जास्त राहील. तर काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील महिन्यातील परिस्थितीचा अंदाज देऊया. धन्यवाद.